हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या H S C exam दोन हजार तेवीसच्या विषय सहकारच्या I am P क्वेश्चनला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओपर्यंत आपले ओ सी एमचे चार चॅप्टरपर्यंत आपण आलेलो होतो आणि आपण याआधी इकॉनॉमिक्स, SP आणि oc या तिन्ही विषयाच्या H S C board exam दोन हजार तेवीसच्या I am P क्वेश्चनचे video upload केले आहे. तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून ते व्हिडिओ बघू शकता. तर आता आपण मित्रांनो आपला जो विषय आहे सहकार, त्यालाच म्हटलेला आहे कोऑपरेशन. मित्रांनो, हा जो विषय असतो हा विषय जो सेक्रेटरियल प्रॅक्टिस, चिटणीसाची कार्यपद्धती हा जो विषय आहे या विषयाला ऑर असतो. एक तर तुम्ही चिटणीसाची कार्यपद्धती हा विषय सिलेक्ट करू शकता किंवा तुम्ही कोऑपरेशन हा विषय सिलेक्ट करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना SP म्हणजे चिटणीसाची कार्यपद्धती हा विषय नसतो त्या विद्यार्थ्यांना कोऑपरेशन हा विषय असतो. तर समजून घ्या कोऑपरेशन या विषयाचे I am P questions कोणते आहे, म्हणजे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रश्न, त्यालाच म्हणलेलं आहे I M P most important question. तर बघूया प्रश्न दुसरा आहे, खालील संज्ञा संकल्पना स्पष्ट करा. प्रश्न दुसरा काय सांगतोय, खालील संज्ञा संकल्पना स्पष्ट करा. तुम्हाला सहापैकी चार संकल्पना स्पष्ट करायच्या आहे. गुण असणार आहे आठ. किती गुण असणार आहे? आठ. म्हणजे मित्रांनो तुम्हाला चार संकल्पनेला आठ गुण, म्हणजे एका संकल्पनेला किती गुण असणार तुम्हाला? दोन गुण असणार आहे. म्हणजे यातली एक संकल्पना तुम्हाला किती मार्क्सला असणार आहे? दोन मार्क्सला असणार आहे. तर समजून घ्या, पहिली संकल्पना आहे संचालक. पहिली संकल्पना आहे संचालक. त्यानंतर दोन नंबर आहे व्यवस्थापन समिती. दोन नंबर आहे व्यवस्थापन समिती. त्यानंतर तीन नंबर आहे क्रियाशील सभासद. तीन नंबर आहे क्रियाशील सभासद. त्यानंतर चार नंबर आहे उपविधी ऑब्लिक पोटनियम. आता मित्रांनो ही जी कन्सेप्ट आहे, काही वेळेस तुम्हाला उपविधी विचारलं जातं, काही वेळेस पोटनियम विचारलं जातं. उपविधी उपविधी विचारू द्या या पोटनियम विचारू द्या, उत्तर एकच असणार आहे. त्यानंतर पाच नंबर आहे गणसंख्या. पाच नंबर आहे गणसंख्या. त्यानंतर सहा नंबर आहे कर्ज रोखे. सहा नंबर काय आहे? कर्ज रोखे. त्यानंतर सात नंबर आहे इतिवृत्त. सात नंबर काय आहे? इतिवृत्त. त्यानंतर आठ नंबर आहे सभा. आठ नंबर काय आहे मित्रांनो? सभा. त्यानंतर नऊ नंबर आहे अधिविकर्ष सवलत. नऊ नंबर काय आहे मित्रांनो? अधिविकर्ष सवलत. त्यानंतर दहा नंबर आहे ए टी एम. दहा नंबर काय आहे मित्रांनो? A T M. मित्रांनो तुम्हाला काही काही ए टी एम झालं, अधिविकर्ष सवलत झालं, कर्ज रोखे झालं, ह्या ज्या काही कन्सेप्ट आहे ह्या तुम्हाला ओ सी एममध्ये सुद्धा आहे. म्हणजे या कन्सेप्टचा फायदा तुम्हाला ओ सी एममध्ये सुद्धा होणार आहे. त्यानंतर अकरा नंबर आहे शिखर बँक. अकरा नंबर आहे शिखर बँक. त्यानंतर बारा नंबर आहे सहकार प्रशिक्षण. बारा नंबर आहे सहकार प्रशिक्षण. त्यानंतर तेरा नंबर आहे महाराष्ट्र राज्य सहकारी संघ. तेरा नंबर काय आहे? महाराष्ट्र राज्य सहकारी संघ. त्यानंतर चौदा नंबर आहे नवीन आर्थिक धोरण.
चौदा नंबर आहे नवीन आर्थिक धोरण आणि शेवटचा आहे मित्रांनो पंधरा नंबर जागतिक अर्थव्यवस्था. शेवटचा पंधरा नंबर आहे जागतिक अर्थव्यवस्था. मित्रांनो आपल्या टोटल पंधरा कन्सेप्ट आहे किंवा पंधरा संकल्पना आहे. पंधरा मधून मित्रांनो तुम्हाला कम कम कन्फर्म किती विचारणार आहे, सहा, आणि तुम्ही लिहायचे किती आहे, चार लिहायचे आहे. मित्रांनो हा जो प्रश्न आहे प्रश्न दुसरा, या प्रश्नामध्ये मित्रांनो आउट ऑफ मार्क्स पडतात. आता मित्रांनो आपण एक कन्सेप्ट समजून घेतले कशा कन्सेप्ट कन्सेप्ट कोणकोणते आहे. आता मित्रांनो हा जो प्रश्न आहे प्रश्न दुसरा, खालील संज्ञा ऑब्लिक संकल्पना स्पष्ट करा, हा प्रश्न पेपरमध्ये कशा पद्धतीने लिहायचा आहे ते आपण कंटिन्यू बघणार आहोत. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू सुरू ठेवायचा आहे. मित्रांनो आता हा जो प्रश्न आहे प्रश्न दुसरा, हा पेपरमध्ये कसा लिहायचा आहे ते आपण आता समजून घेऊया. तर बघा मित्रांनो पहिले हे समजून घ्यायचं, पेपरमध्ये प्रश्न लिहित असताना विषयाचा नियमच काय सांगतो प्र प्रश्नपत्रिकेचा की नवीन प्रश्न सुरुवात कुठे करायची, नवीन पानावर करायची. मित्रांनो आपण इतर विषय ज्यावेळेस क्वेश्चन पेपर बघितले होते त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की नवीन प्रश्न सुरुवात कुठे करायची, नवीन पानावर करायची. तर मित्रांनो किती मार्क्सला प्रश्न आहे आपल्याला एक, त्याच्यातलं एक विधान विधान हे तुम्हाला दोन मार्क्सला आहे. मग दोन मार्क्सच्या हिशोबाने तुम्हाला उत्तर लिहायचं आहे, ते समजून घ्या कसं उत्तर लिहायचं आहे. मित्रांनो हे आहे तुमचं पेज, हे काय आहे तुमचं, हे आहे पेपरचं पेज आहे तुमच्या. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पेपर लिहायला सुरुवात करणार आहात त्यात तुमचं हे ॲन्सर पेज आहे, हा ॲन्सर पेपरचा पेज आहे. हे तुम्हाला एक नंबरला असतं क्वेश्चन नंबर, त्यालाच तुम्ही मराठीत असतं खाली प्रक्र म्हणजे प्रश्न क्रमांक, दोन्ही लँग्वेजमध्ये असतं. एक असा बॉक्स असतो चौकोनी, तिथं तुम्ही लिहिलं समजा की तो प्रश्न आहे आपला दुसरा सेकंड. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं असा समास असतो, हा काय असतो तुमचा समास. आता तुम्हाला इकडे उत्तर लिहायचं आहे. आता मित्रांनो तुम्ही प्रश्न चालू केला, खालील संज्ञा संकल्पना स्पष्ट करा. आता हे पहिलीच आपण कन्सेप्ट घेऊ संचालक, एक तुम्हाला डेमोसाठी आपण ठेवला आहे पहिली कन्सेप्ट. आता प्रश्न आपण तिथे लिहित नाही, पण मी तुम्हाला इकडे लिहून दाखवतो तुम्हाला हे समजावं म्हणून. पहिलं लिहिलं समजा एक नंबर संचालक, कोण लिहिलं संचालक, संचालक लिहिलं. नंतर मॅडम मित्रांनो तुम्ही इथे ॲन्सर सुरू करतात, हे आहे तुमचं ॲन्सर, त्याला तुम्ही म्हणता उत्तर. हां ॲन्सर तुम्ही उत्तर आता लिहायला चालू करणार. आता तुम्हाला कन्सेप्ट काय आहे संचालक, म्हणजे तुम्हाला इथे काय लिहायचं संचालक म्हणजे काय किंवा संचालक नेमकं काय असतं हे तुम्हाला इथे लिहायचं आहे. आता प्रश्न किती मार्क्सला आहे मित्रांनो, दोन मार्क्सला आहे. प्रश्न किती मार्क्सला आहे, दोन मार्क्सला. मग मित्रांनो तुमचे दोन मुद्दे असले पाहिजे, दोन काय असले पाहिजे मुद्दे. पण मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, काही काही संकल्पनेला मुद्दे नसतात, काही काही संकल्पना डायरेक्ट डायरेक्ट लिहावं लागतं आपल्याला, तर काही काही संकल्पनेला मुद्दे नसतात. मग तुम्ही सुरू केलं इथून ॲन्सर तुमचं, तुम्ही इथं ॲन्सर, हे तुमचं ॲन्सर तुम्ही लिहिता, हां इथं तुमचा एक मुद्दा संपला, एवढं तुमचं एक ॲन्सर झालं. परत पुढं खाली एक ही जागा सोडून द्यायची, इथे तुम्ही डॉट दिल्यानंतर खाली परत ॲन्सर सुरू करायचं, हे एक ॲन्सर झालं.
मित्रांनो, पॅराग्राफसारखं उत्तर लिहायचं नाही. पहिले काय करायचं, तुम्ही उत्तर सुरुवात केली, समजा इथून तुमचं उत्तर स्टार्ट झालं, इथपर्यंत तुम्ही लिहून घ्यायचं. इथं फुल स्टॉप दिल्यानंतर खाली चालू करायचं, म्हणजे वरती दोन तीन ओळी लिहून झाल्या की फुल स्टॉप दिल्यानंतर खालच्या ओळीवर घ्यायचं नवीन आणि खालच्या ओळी नवीन मुद्दा इथं स्टॉप करायचा. तुम्ही मित्रांनो डायरेक्ट प्र पॅराग्राफसारखं जर लिहिलं तर तुम्हाला दोनपैकी फक्त एक मार्क्स मिळतो. किती मार्क्स मिळतो? एक. पण हे जर ह्या पद्धतीने तुम्ही मित्रांनो लिहिलं तर हा जो एवढा भाग आहे इथून इथपर्यंत, म्हणजे हा जो एवढा भाग आहे याला एक मार्क्स आणि हा पुढचा याला एक मार्क्स, म्हणजे एक आणि किती झाले दोन, म्हणजे दोनपैकी दोन मार्क्स तुम्हाला इथं मिळतात. मित्रांनो पुन्हा एकदा समजून घ्या, काही काही प्रश्नांना मुद्दे नसतात. ज्या प्रश्नांना मुद्दे नाहीत ते प्रश्न कसे लिहायचे? पहिला इथून सुरुवात केली तुम्ही थेरी लिहायला, तर संचालक म्हणजे काय, तुम्ही संचालकाची व्याख्या लिहिणार. मग संचालकाची व्याख्या इथून लिहिली ती इथं संपली, आणि नंतर समजा संचालक कोणाला म्हणतात ते तुम्ही चालू केलं समजा पुढे इथून, तर ते इथपर्यंत लिहायचं, पूर्ण पॅराग्राफ लिहायचं नाही. आता हा एक पार्ट झाला की मुद्दे न नसलेल्या संज्ञांना कसं लिहायचं. आता ह्या मुद्दे नसलेल्या संकल्पना अशा पद्धतीने लिहायच्या ज्यांना मुद्दे आहेत, ज्या संकल्पना मुद्दे. आता एखादी संकल्पना घेऊ आपण समजा की जिला मुद्दे, आता व्यवस्थापन समिती घेऊ, व्यवस्थापन समिती घेऊ आपण खाली, व्यवस्थापन समिती. समजा आता ह्या संकल्पना मुद्दे आहे असं म्हणता येणार नाही, आपण फक्त डेमो बघतोय की तुम्हाला समजावं म्हणून. व्यवस्थापन समिती लिहिलं, इथं टाकायचं नंबर एक, रोमन अंक एक, काय मुद्दा असेल तो लिहून घ्यायचा. मुद्दा लिहिल्यानंतर त्या मुद्द्याचं एक्सप्लेनेशन तुम्ही इथे लिहिणार. त्यानंतर दोन नंबरचा मुद्दा लिहायचा, काय असेल तो मुद्दा लिहून घ्यायचा आणि त्या मुद्द्याचं एक्सप्लेनेशन तुम्ही लिहिणार. मुद्दा जर असेल, पॉईंट जर असेल तर अशा पद्धतीने लिहायचं. आणि जर पॉईंट नसेल एखाद्या कन्सेप्टला, तुम्ही अभ्यास केला तुम्हाला ते समजणार आहे की कन्सेप्टला पॉईंट आहे की नाही. पॉईंट जर नसेल तर ती कन्सेप्ट कशी लिहायची, ह्या पद्धतीने लिहायची मित्रांनो. डायरेक्टली पॅराग्राफ लिहायचा नाही मित्रांनो, पॅराग्राफला आउट ऑफ मार्क्स मिळत नाही. थोडं सिस्टमॅटिक सुटेबल लिहायचं, दोन पॅराग्राफ करायचे, तुम्हाला दोन मार्क्सला क्वेश्चन आहे लक्षात ठेवायचं आणि दोन पॅराग्राफ करायचे. एक पॅराग्राफला एकच मार्क्स मिळेल, तुम्ही तो पॅराग्राफ कितीही लिहा, एक पॅराग्राफ तुम्ही कितीही लिहा तुम्हाला मार्क्स किती मिळेल, एक. त्याच्यामुळे थोडं सिस्टमॅटिक म्हणजे हा पहिला पॅराग्राफ आणि हा इथून दुसरा इथपर्यंत समजा, या असे दोन पॅराग्राफ लिहायचे, इथून इथपर्यंत पहिला आणि इथून इथपर्यंत दुसरा. अशा पद्धतीने मित्रांनो खालील संज्ञा संकल्पना स्पष्ट करा हा प्रश्न पेपरमध्ये लिहायचा आहे. मित्रांनो आपण आत्ता प्रश्न दुसऱ्यामधील जे काही आपले I am P संज्ञा संकल्पना त्या आणि तो प्रश्न पेपरमध्ये कसा लिहायचा आहे समजून घेतला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण नेक्स्ट लेक्चरला आपला प्रश्न तिसरा सुरू करणार आहोत. Thank you.